हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार आणि माझा शेवटचा उपवास आणि त्याचसोबत आज पिठोरी पण आहे. सो सकाळची देवपूजा माझी झालेली आहे, दाखवते. अशा प्रकारे आपला शेवटच्या सोमवारची पूजा ही झालेली आहे. फुलं नाही भेटलीत मला, पण बघू शकता कसे छान दिवा पेटतोय, धूप आहे, अगरबत्ती आहे, देव आहेत. चला आता आपल्याला जायचं आहे मंदिरात. आणि आज पिठोरी आहे, मामाकडे आमच्या पिठोरी असते, तिकडे मी संध्याकाळी बिझी असणार आहे म्हणून संध्याकाळी मला मंदिरात नाही जाता येणार आहे. सो आत्ता वाजलेत सकाळचे ऑलमोस्ट 7:45, तर मी आत्ता चालली आहे मंदिरामध्ये. परत त्याच मंदिरात चालले जे चौकचे इकडे मी तुम्हाला दाखवलं होतं पहिल्या व्लॉगमध्ये, पंचायतन मंदिर. तर बघूयात, गर्दी नसेल तर इन डिटेल मला सगळ्याच परत दाखवता येईल जिकडे आज पहिले मंदिरं वगैरे मिस झाली होती ते साईबाबांचं वगैरे मंदिर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. गाडीवरतीच जाणार आहे ऑफकोर्स. आणि चला मस्त पावसाळा एन्जॉय करत जाऊयात आज. आणि आजचा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. Stay tuned. So अशा प्रकारे आपण प्रवास सुरू केलेला आहे. इथे फुलं, बेलाची पाने, हे बघा गाडी चालवणारे कसे असतात, भेंड अजून मधून का नाही हे लोक. तर इथे पाण्याची बाटली आणि दूध आणि बेलाची पानं, त्याच्यासोबत फुलं असं घेऊन आपण निघालेलो आहे. I don't know आज व्हिडिओ क्वालिटी अशी का दिसतीये, बट चला नशीब आज गर्दी नाहीये. सो आता मी दानफाट्याला पोहोचलेली आहे. ऑलमोस्ट सगळ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही माझे हा लोकेशन बघितलाच असेल. आता मंदिराकडे जायचे आपल्याला ह्या साईडला, मग आता ह्या साईडला जाऊन आपण पहिले पिऊया चहा. सो हे आहे रावजी चहा यांचा गरम गरम अमृततुल्य चहा आणि जो मला खूप आवडतो. तर आतापर्यंत तुम्हाला समजलाच असेल. आणि हा हा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता आपण निघालोय मंदिराकडे. सो हा आहे old Mumbai Pune express highway. Finally after 3 retakes बोलता आलंय. तर हा आहे आमचा रोड जो मी हा पण नेहमीच दाखवते, बट आज मंडे आहे, युजली खूप गाड्या असतात इकडे. आता सकाळची वेळ आहे त्यामुळे एवढ्या काही गाड्या नाही आहेत, ते फक्त कंटेनर, बसेस अँड ऑल्स आहे.
ना बाई, चहा पिऊन लय बरं वाटलंय. खूप भूक लागली होती आणि एवढा अप्रतिम चहा असतो, अमृततुल्य. जसं मी नेहमी म्हणते, मला खूप आवडतो. आत्ताशी तर पहिलाच चहा झाला आज. आता बघूयात. सो जसं मी बोलली, हा जो बोर्ड लागतो ऑन the way, जिकडे चौक, खोपोली, खंडाळा, पुणे असं जे वगैरे लिहिलेलं आहे. हिरानंदानी फॉर्च्यून सिटीचा पण एक बॅनर लावलेला आहे. त्याच्या थोडंसं पुढे गेलो म्हणजे ते एक क्रॉसच केलं की लगेचच हा टर्न येतो. स्नेहवंद फार्म वगैरे जे लिहिलेलं आहे. आणि इथे श्रीराम फायनान्सवाल्यांचं पण काहीतरी होतं इथे पहिले, आत्ता आहे की नाही चालू माहीत नाही. सो तिथून हा असा एक कच्चा रस्ता जातो, इथून सगळ्या गाड्या जातात. बाय the way, रस्ते को हलके में मत लो बाई. आई आई गो, एका हाताने गाडी चालवून मोबाईल पकडायचा म्हणजे थोडीशी रिस्कच आहे लाईफमध्ये. कोई ना, खतरों के खिलाडी बनके सफर करते हैं हमेशा. तर असं पुढे पुढे गेलं की एक असं छोटासा ब्रिज, म्हणजे वरून रेल्वे ट्रॅक जातो, जे लोणावळा, खंडाळा, पुणे वगैरे साईडला किंवा मालगाड्या वगैरे जायला हा रेल्वे ट्रॅक आहे. आणि त्याच्यानंतर असं गेल्यानंतर खूप खड्डे आहेत ब्रो. बघा, ब्लॉगसाठी किती स्ट्रगल करायला लागतं ते आणि किती रिस्क घ्यायला लागते. ह्याच्यातनं जर मी सटकली आणि पडली ना तर बाई काय नाही राहायचं माझं. गाडीला तर लागेलच लागेल, मी पण पूर्ण खराब खराब होऊन जाईल. लागणार नाही मला जास्त, कारण गाडी आपली तेवढी स्पीडला नाही आहे. इकडे फार्म हाऊस वगैरे आहे, मॅरेज हॉल वगैरे बनतं तिथे. आणि इथे आल्यानंतर हाच टर्न मारायचा आहे. बाई, रायडिंग स्किल कडक येतं माझे, एका हाताने गाडी चालवते बघा. आणि फायनली आहे मंदिरामध्ये. भाई, मंदिर छानच दिसतं. मागचं जरा व्ह्यू बघा, ढग डोंगरावरती आलेले आहे, तेवढं छान वाटतंय. आणि लकीली आज गाड्या नाही आहेत, म्हणजे गर्दी नाही आहे. सो निवांत दर्शन घेऊन निवांत बसता येईल आणि निवांत तुम्हाला एरिया दाखवता येईल. सो बेसिकली हा पूर्ण एरिया आहे. इथे त्यांचे विश्रामगृह वगैरे आहे, इथे स्कूल आहे. हा, आणि I hope मंदिरं चालू असतील. सो अपन अभी अपने धन्नों को करते इधर पार्क.
सामान घ्यायचं आहे आपलं आणि मंदिराकडे जाऊयात. सो ह्याचा एंट्रन्स असा असा आहे. I know तुम्ही पहिला ब्लॉग बघितलाच असेल, त्याच्यात मी दाखवलेलंच आहे, पण आता अजिबातच गर्दी नाही आहे, त्यामुळे मला असं शूट करता येईल. व्हॉईस ओव्हर वेगळं द्यायची गरज जास्त लागणार नाही आहे. आधीमध्ये जिथे लागेल तिथे देऊयात. साधारण असं असा व्ह्यू असतो. किती किती सही वाटलं यार. गावा ठिकाणी राहण्याचा हा एक फायदा आहे की जवळच सगळं मिळून जातं. सो इथे असा दीपस्तंभ आहे. सो हे आहे पहिलंच मंदिर साईबाबांचं. पहिलं दर्शन ह्यांचं. साईबाबांचं हे सुंदर असं मंदिर. किती सुंदर मूर्ती आहे ना. साईबाबांच्या दर्शनानंतर इथे पुढे आहे मयुरेश गणेश गणपती, म्हणजेच आपले बाप्पा. इथूनच किती सुंदर वाटतंय बघा. आणि छान असे मंत्र. ह्यांना पहिले पाया पडायचं.
एकदंताय विघ्ननाश.
इथे असे द्वारपाल पण असतात, प्रत्येक मंदिराच्या बाहेर मिळतील तुम्हाला.
एतदथर्वशीर्षं योधिते स ब्रह्म भूयाय कल्पते, स सर्वतः सुखमेधते, स सर्वविघ्नैर्न बाध्यते.
हे आहेत आपले बाप्पा, म्हणजे विघ्नहर्ता. आणि किती सुंदर मूर्ती आहे. मला ही मूर्ती बघून नेहमी एवढं छान वाटतं.
प्रातर्धीयानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति.
डोळे बघा.
सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति. धर्मार्थकाशिष्याय
जास्वंदीचं फूल तर नाही भेटलं, बट आपलं झेंडूचं फूल ठेवूयात, आशीर्वाद घेऊयात बाप्पांचा.
सहस्रावर्तना.
त्यानंतर हे संकटमोचन हनुमान यांचं मंदिर आहे. परत यांच्या पाया पडायचं. हे द्वारपाल आहेत.
हे आपले सगळ्यांचे संकटमोचक हनुमान. ही मूर्ती जी आहे ना, ते मी पहिले जसं म्हटलं आहे, मूर्ती खूप युनिक वाटते. म्हणजे युजली ते फक्त गदा वगैरे पकडून असते, पण ही मूर्तीमध्ये बघा मस्त असं पर्वत आहे, गदा आहे आणि इतक्या डिटेलिंगमध्ये काम केलेलं आहे सगळंच. एकदम हास्य अशी मूर्ती आहे, सुंदर ना. चला आता ह्यांचं पण दर्शन घेऊयात. सो आता वेळ आहे आपल्या बाप्पांच्या पप्पांची आज पूजा करायची. आज त्यांचा दिवस आहे. श्री नडाळेश्वर महादेव मंदिर बघू शकता, इथूनच किती छान वाटते. आणि जसं मी म्हटलं होतं पहिलीच्या पण व्हिडिओमध्ये की श्रावणी सोमवारात हे मंदिर जी पिंड आहे ती खूप छान सजवतात. हे आहे नंदी महाराज, त्यांचा आशीर्वाद घेऊयात आधी. त्यानंतर हे कासव आणि हे आहेत बाप्पांचे पप्पा. सो बघा किती छान पितळेची अशी मूर्ती सजवलेली गेलेली आहे. आज आतमध्ये जाण्यासाठी परमिशन नसते, कारण गर्दी खूप जास्त होते संध्याकाळच्या टायमाला वगैरे. त्यासाठीच इथे दुसरी छोटी पिंड पण ठेवलेली असते. सो जी काय पूजा करायची ती आपण ह्या पिंडीची करायची असते. सो आता त्याची पूजा करूयात.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
सो आज आपण ताट वगैरे नाही आणलेलं आहे, कारण मला ते भेटत नव्हतं कुठे ठेवले ते, त्यामुळे आज मंदिरातलंच ताट आणि हे वापरायचं आहे पाण्यासाठी वगैरे, दूध वाहण्यासाठी.
आत्माकं गिरिजापति सहचरात्राणशरीरं गृहं पूजा देवी शयनो यद्यत् कर्म करोमि तत्तच्छिवं शम्भो तवाराधनं.
तर चला ताट रेडी करूयात. असं म्हणतात की दूध कधीही ह्या भांड्यात नाही घ्यायचं, त्याला स्टीलचं भांडं लागतं, बट आता ते अवेलेबल नाही आहे, त्यामुळे दूध आपण डायरेक्ट पिशवीनेच भरूयात.
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमहविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व.
सो पहिले पाणी. आणि मला मागच्या वर्षी हे ॲक्च्युली ह्यांनी सांगितलं होतं,
जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शंभो.
इथल्या एकाच भटजींनी सांगितलं होतं की ह्याच्यात दूध टाकल्यानंतर ते दूध विषमध्ये बदलतं आणि शंकराला आपण विष नाही वाहू शकत, त्यामुळे ते ह्या भांड्यामध्ये नाही.
शिव शिव करुणाब्धे श्रीमहादेव शंभो. हर हर करुणाब्धे श्रीमहादेव शंभो. नमः भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः.
सो इथे कोणाची तरी अभिषेक म्हणजे देवाची पूजा चालू आहे, त्यामुळे हे भटजी जे आहेत ते खूप छान वाटत आहेत, ऐकायला पण छान वाटतं आहे. सो अशी चांगली पानं निवडून 5 पानं घ्यायची आहेत.
नमः पार्वतीपते हर हर महादेव.
ही 5 पानांची गड्डी आपण घेतलेली आहे. रेस्ट ऑफ the पानं आपण इथेच ठेवू, म्हणजे जे कोणी आलं कोणाकडे नसतील तर ते यूज करू शकतात. सो इथे पानं घेतलेली आहेत आणि शंकराला आवडतात ती म्हणजे पांढरी फुलं. सो त्याच्यासाठी ही 5 फुलं घेतली आहे मी पांढरीवाली. हळदी कुंकाच्या इथे डायरेक्ट वाट्याच ठेवलेल्या आहेत, सो टेन्शन नाही आहे. थोडेसे तांदूळ. सो अशा प्रकारे आपलं ताट तयार आहे सध्या तरी. सगळं मी मांडून घेतलेलं आहे आणि इथे दूधही ठेवलेलं आहे. सो चला पूजा करून घेऊयात, कोणी नाही आहे तर मस्त निवांत. आणि ऑफकोर्स आज मी एकटीच आलेली आहे, सोबतही कोण नाही आणि ट्रायपॉडही नाही आहे, त्यामुळे आपणच आपलं शूट आणि पूजा दोन्ही एकत्र करूयात. आता मला प्रॉपर अशी पूजा येत नाही पिंडीची, तर जशी मी नेहमी करते तशी मी आता करणार आहे. सो असं म्हणतात की पिंड जी असते इथे गणपतीचा वास असतो, इथे माता पार्वतीचा वास असतो आणि हा सापाचा वेढा असतो आणि मध्ये पिंड असते. सो पहिले दूध किंवा पाणी जेही टाकाल ते पहिले ह्या साईडला थोडं टाकायचं, मग इथे टाकायचं, मग असं गोल फिरवून टाकायचं असतं आणि मग जे राहील ते पिंडीवरती सोडायचं असतं. सो आता सगळ्यात पहिले तर तेच करूयात. तर पहिले दूध टाकायचं आहे आपल्याला आणि जेव्हा जे काही सोडाल दूध पाणी तेव्हा ओम नमः शिवायचं जप करायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता नंतर पाणी टाकून ते काढून घ्यायचं असतं. सो आता हळदी कुंकू वाहूयात.
आता हे जे बेलाची पानं आहेत ते ठेव, एकच राहिलं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सो ह्या प्रकारे आपल्याकडनं पूजा म्हणजे जी आहे ती झालेली आहे. सगळे गुरुवार छान गेलेत, I mean सगळे सोमवार खूप छान गेलेत. मागचा एक सोमवार फक्त मिस झाला होता काही प्रॉब्लेम्समुळे. आणि हे फायनल दर्शन दाखवते मी तुम्हाला. सो मंदिराचं सगळं सामान इथे ठेवायचं आहे. फुलं फक्त मी काढून घेते कारण बाकीच्या देवांना पण व्हायचे. तुळस आहे, स्तूप आहे तिथे वगैरे त्यांच्यासाठी. आणि बेलाची पानं राहू देत. मार्केटची हालत बघता कळलं होतं की नसणार आहेत कुठे जास्त. आणि मग जसं मी दरवेळेला सांगते की जे नंदी असतात त्यांच्या शिंगांवरती अशी दोन बोटं ठेवायचे आणि त्याच्यातनं बघायची आपल्याला शंकराची पिंड दिसते का, तर दिसते. आणि दर्शन तुम्ही पण घेऊन घ्या. मग असं नंदीच्या कानात आपली विश सांगायची, म्हणजे ते बाप्पांच्या बाप्पांकडे लवकर पोहोचतात असं म्हणतात. तो मी अशी विश मागितली आणि पाया पडून निघाली. सो आता शेवटचं मंदिर आहे श्री भवानी मातेचं आणि मूर्ती तुम्ही बघूच शकता किती प्रसन्न वाटते. रोज नवीन साड्या असतात आणि कधीही आले तरी ह्यांचं साजं शृंगार असंच तुम्हाला बघायला भेटेल कायम. आणि मूर्ती बघा. आणि शेवटचं दर्शन तुळशीचं पण घेतलेलं आहे आणि तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. सो इथे असं मस्त वॉल आर्ट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिली सुरुवात होते ती श्री साईबाबा भक्तांसमवेत. तिथे बघू शकता साईबाबा आहेत, त्याच्या आजूबाजूला भक्त आहेत. त्याच्यानंतर इथे आहे श्री व्यास महर्षी गणपतीला महाभारत सांगताना. बघा किती सुरेख मूर्त्या आहेत, म्हणजे सल्यूट आहे त्या आर्टिस्टला. इन डिटेल एकदम, म्हणजे ह्या मूर्तीमध्येही तुम्ही बाप्पाचे डोळे बघू शकता, किती सुंदर दिसतं, असं वाटतं ते खरंच आपल्याकडे बघतायत.
त्याच्यानंतर इथे पुढे दिलेलं आहे श्री गणपती पार्वती व कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा संगत, म्हणजे जे मी हा फोटो दाखवला ते. त्याच्यानंतर श्री सरस्वती माता, विद्येची माता ज्यांना म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर श्री महालक्ष्मी माता आहे, ज्यांना सगळेच पूजतात. नंतर इथे आहे श्री कालिका माता. ह्यांचं इन्स्पिरेशन सध्या प्रत्येक मुलीने घेतलं पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी दुश्मनाचा असा नायनाट केला होता, पूर्ण त्यांना मारून टाकलं होतं, तसंच आत्ता जे चाललं आहे आपल्या भारतात किंवा दुनियेत, ते सगळ्या मुलींनी अशीच पावर घेतली पाहिजे आणि असंच सगळ्यांचा नाश केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर पुढे गेलो की आहे श्री गायत्री देवी माता. त्यांची पण मूर्ती खूप सुंदर वाटते आहे. आणि हे आहेत श्री कुबेर देव. बघू शकता, रावणाचा भाऊ, देवांचा खजिनदार श्री कुबेर देव. सुरेख अशी मूर्ती परत एकदा, म्हणजे डिटेलिंग तर तुम्ही कायच बघाल, इथे हात पण 3D इफेक्टमध्ये बनवले गेलेले आहेत आणि खूप सुंदर. हे आहे श्री भगवान शिव विष प्राशन करताना, म्हणजे जे त्याच्यानंतर त्यांचा कंठ निळा पडला होता ज्या कारणाने, म्हणून निळकंठ म्हणतात, कारण त्यांनी जे विष होतं ते त्यांनी त्यांच्या गळ्यामध्ये साठवून ठेवलं होतं. तर तेव्हाचं हे चित्र आहे. हे आहे श्री भगवान श्री सूर्यनारायण प्रकट होतानाचं चित्र, सुंदर असं. हे छोटे छोटे आहेत बघा ना, इथे असं छान हे केलेलं आहे, छोटे बाळ वगैरे दिलेले आहेत. त्यांच्या पण मूर्त्या किती सुबक आणि इन डिटेल केलेल्या आहेत. इवन दो जे फिमेल्स आहेत त्यांची ज्वेलरी, जे कोण आहेत त्यांची पण सगळ्यांचीच ज्वेलरी त्यावेळेला खूप असायची, तर ते सगळे ज्वेलरी एकदम छान दिसत आहेत. त्यानंतर इथे श्री रामप्रभूंचे प्राणरक्षक पंचमुखी हनुमान, जय बजरंग बली. हे पंचमुखी जे आहेत ते चित्र आहे. त्यानंतर पुढे आहेत चिरंजीव अवतार भगवान श्री परशुराम.
माझी हाईट कमी असल्याने I guess ते मला नीट कॅप्चर नसेल करता येत, बट गाईज बघू शकता किती सुंदर वाटतात. त्याच्यानंतर शेवटला आहेत योगेश्वर भगवान श्रीकृष्ण, सगळ्यांचे लाडके देव. बाप्पांनंतर ह्यांचाच नंबर श्रीकृष्ण. आणि हा आहे एक फायनल लुक बघा. आणि हा आहे असा परिसर इथला. हे सगळे पाच मंदिर ज्यांचं दर्शन आपण घेतलेलं आहे. कसं आहे माहिती आहे का, मला अजूनही कॅमेरा पकडायची वगैरे जास्त सवय नाही आहे आणि शोल्डर पेन वगैरे असल्यामुळे माझं थोडंसं सो शिवर वगैरे होतं, I know that. But इकडे ना युजली ज्यांनी आत्तापर्यंत व्हिडिओ बनवले असतील त्यांनी संध्याकाळचे बनवले असतील, पण सकाळ, कारण संध्याकाळी ॲक्च्युली खूप छान व्ह्यू असतो, खूप पब्लिक असते, छान वातावरण असतं. बट सकाळचा व्ह्यू is like Chommeshwari कडक, म्हणजे एकदम निवांत दर्शन झालं. आणि आत्ता जेवढ्या आरामात माझं पूजा वगैरे झाली आहे ना, संध्याकाळच्या टायमाला अजिबात पॉसिबल नसते ती. त्यामुळे आता मी पुढच्या वर्षीपासून ठरवलं आहे, नेक्स्ट इयरपासून मी सकाळीच पूजेला येत जाईन. मग ते कुठले कुठले मंदिर बघायला भेटतील माहीत नाही, बट आता झालेलं आहे सगळं ऑलमोस्ट. आणि आता आपल्याला जायचं आहे. चहा बघूयात, ॲज अ प्रसाद म्हणून चहा पिऊ शकतो, कारण इथे चहा फ्री असतो आणि जो खूप छान पण असतो. नाश्ता वगैरे असतो, पण आज उपवास असल्या कारणाने काय खायला तर भेटणार नाही आहे. बाहेर गेल्यानंतर चिप्स वगैरे काहीतरी खाईन, कारण खूप भूक लागले आणि साबुदाणे वगैरे भिजवलेले नाही आहेत, त्याच्यामुळे हे नोटिफिकेशन्स वगैरे एवढे व्हिडिओमध्ये येतात ना भाई, नको वाटतं मला कधी कधी. हां, सो बेसिकली हा इकडे जो एरिया आहे तो एक लॉन किंवा हॉल टाईप्स वगैरे आहे, जिथे कार्यक्रम वगैरे होऊ शकतात. आता मी लास्ट टाईम आलेले तेव्हा आळंदीची दिंडी वगैरे गेलेली, त्यामुळे त्या लोकांनी इथे राहायला वगैरे दिलं होतं I think. त्याचे बॅनर होते, आता ते काढलेले आहेत. परिसर बघा किती मोठा आहे. त्याच्यानंतर इथून पुढे गेलो की असं सगळं आहे. इकडनं उतरायचं आहे आपल्याला. आणि एक गोष्ट चांगली आहे की इकडे जागोजागी असे डस्टबिन वगैरे दिलेले आहेत, म्हणजे कोणी कुठे घाण टाकायला नको. आणि लोक युजली इकडे घाण वगैरे टाकत पण नाही, that is good. गालीच्या पूर्ण भिजून ओला ओला झालेला आहे. सो हा एक्झिटच आहे, एंट्रन्स एक्झिट दोन्ही पण इथेच आहे. इथे खाली कॅन्टीन एरिया आहे जिकडे चहा नाश्ता वगैरे मिळतो. आणि बाहेर जाण्याकरिता रस्ता.
हां, मी तुम्हाला मागचा एरिया पण मी एकदा दाखवून येते, कारण मी तो मागच्या वेळेला पण मी गेली नव्हती तिथे. सोय सगळ्यांची झाली. व्हीलचेअरवाल्यांसाठी असं बनवलं आहे, नॉर्मल आपल्या लोकांसाठी असं पायऱ्या बिऱ्या आहेत. आणि हा आहे मागचा एरिया, हा बाजूचा आहे. तिकडे मागे सिटिंग वगैरे खूप छान आहे. संध्याकाळच्या टायमाला हे लाईट्स वगैरे सगळे लावलेले असतात. आणि असं छान गार्डनिंग वगैरे पण केलेलं आहे. पण तुम्ही विचार करा, आता ह्या साईडला मी डोंगर दाखवलं तुम्हाला, हे मंदिर आहेत, इकडे पण डोंगरच आहेत सगळे, सगळीकडे हिरवळ भेटेल तुम्हाला, चारी साईडनी याला हिरवळ आहे. हे जे रेल्वे ट्रॅक मी तुम्हाला मगाशी बोलली ते, इकडे शेती वगैरे आहे, झाडं आहेत आणि असं प्रसन्न असं वातावरण, त्यात प्रसन्न असे जे आतमध्ये गाणी वगैरे लावतात देवांची, ते का कोणाला नाही आवडणार. म्हणजे सुकूनवाली जागा म्हणतात ना ती हीच आहे. मला तर जेव्हा माझा कधी मूड खराब असतो किंवा असं कळत नाही लाईफमध्ये की काय चाललं आहे, काय चुकतं आहे, काय बरोबर आहे, तेव्हा मी युजली मंदिरात जाणं प्रिफर करते, कारण तिथे जाऊन मला थोडं शांत वाटतं, रिलॅक्स वाटतं. याचा अर्थ असा नाही आहे की मी मतलबी आहे किंवा फक्त स्वतःपुरतंच मी मंदिरात जाते, असं नाही आहे. पण काय एक असं म्हणतो ना आपण, जागा असते जिथे आपल्याला कुठेतरी जाऊन सुकून भेटतो म्हणतो आपण, तर माझं सुकून ह्याच्यातच आहे. तर काही सांगून व्हिडिओ सॅड नाही करायचे, बट सध्या लाईफमध्ये कॉम्प्लिकेशन्स चालू आहेत आणि हील होती आहे, टाईम जाईल, I know. सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, काही गोष्टी म्हणजे मला हे माहिती आहे की जे काही घडतं ते काही कारणानिमित्त घडतं आणि जे वाईट काहीतरी वाईट होणार असतं आपल्यासोबत, म्हणून त्याच्या आधीच आपल्याला थोडा त्रास होतो. मग ते कुठल्याही पद्धतीत असेल की आपण कधी डाऊनफॉलमध्ये जातो, कधी लाईफ आहे, ह्युमन्स आहेत, रिलेशनशिप्स असतात, सगळं असतं. कधी कधी रिलेशनशिप अर्ध्या रस्त्यापर्यंत संपतात. पण मी जिथपर्यंत लाईफमध्ये एक्सपिरियन्स घेतलेला आहे, मला एवढं माहिती आहे की जे काय होतं ना त्या पॉईंटला, ते ह्या कारणासाठी होतं की पुढे जाऊन आपल्यासोबत जास्त एक्स्ट्रीम लेवलला काही वाईट नाही झालं पाहिजे म्हणून. तर आता सध्या यूट्यूबचा एक म्हणजे मार्ग असा म्हणजे अर्निंग सोर्सेससाठी वगैरे नाही आहे, it just की दुसरं कोणावर तरी आपण अवलंबून राहणं आणि गोष्टी आपल्या कोणाशी तरी आपण शेअर करतो हे एक्सपेक्ट करणं की तो समोरचा व्यक्ती ऐकून घेईल, समजून घेईल, ह्या पलीकडे जाऊन जर स्वतःसाठी काहीतरी करावं असं वाटतं. तर I think मी पहिल्यापासूनच कॅमेरा वगैरे ह्या गोष्टींना थोडंसं घाबरायची. पण एक आता लास्ट 2-3 वर्षाआधी पण मी इंस्टाग्रामला वगैरे माझे व्हिडिओज टाकायचे जे मोटिवेशनल असायचे, त्याच्यात पण मी मोटिवेशन मध्ये बोलायचे. पण तेव्हा कसं होतं, सिंगल लाईफ बाय बेस्ट लाईफ असते. म्हणजे खूप करून सवरून आल्यानंतर आपण जेव्हा एक खंबीरपणे उभे राहतो ना, त्याच्यानंतर आपल्याकडे डाऊनफॉलसाठी काय नसतं. तेव्हा आपण समजून जातो किंवा समजवतो स्वतःला की आपा नाही, अभी इस चीज़ में नहीं जाने का है. पण भाई चक्रव्यूह ऑफ लाईफ की परत त्याच गोष्टी आपल्यासोबत घडतात. तेव्हा आपल्याला पहिले पहिले वाटायला लागतं खूप सगळं छान चाललं आहे आणि हेच कदाचित ते असं झालं माझ्यासोबत कारण हे माझ्यासाठी चांगलं होणार होतं. पण काही टायमानंतर तेच परत होतं की रिपीट सिनॅरो. तर एनिवेज, लाईफ है, चलती रहेगी, खुद को संभालना है आणि स्ट्रॉंग है मैं, बहुत स्ट्रॉंग है. बट कधीतरी आपण एक मेंटली ब्रेकडाऊन होतो. तर कोई ना, संभाल लेंगे, सवर लेंगे. आणि हा रडायचं नाही आहे. तर एनिवेज, तर आत्ता सध्या तरी मंदिराचं मी इथपर्यंत सांगितलं आहे. आता संध्याकाळी पिठोरी पण आहे, तर बघूयात त्याचं कसं काय चालतंय ते. बाकी ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी माझे इंस्टाग्राम हँडल पण इथे मेन्शन करीन डिस्क्रिप्शनमध्ये, तर इंस्टाग्रामला पण मला नक्की फॉलो करा. रील्स सध्या बनवत नाही आहे, पण मोटिवेट करा यार. के अजून 40 सबस्क्रायबर्स पण नाही वाढवलेत माझे, म्हणजे 40 पण नाही टच केलेत. सो भेटूयात परत नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.